नमस्कार, मी Dr. Amol Annadate. बरेच मित्र, पेशंट्स ओळखीचे भेटतात की अमोल वजन कमी करायचं आहे पण कुठून सुरुवात करायची ते कळत नाहीये. ही सुरुवात करण्यासाठी आधी तुम्ही या चार गोष्टी करा आणि या चार गोष्टी जर केल्या तर वजन कमी करण्याचा जो पुढचा मार्ग आहे तो तुमचा तुम्हाला आपोआप सापडेल. तर या चार गोष्टी काय आहेत? पहिली गोष्ट आहे, साखर पूर्ण बंद करा. चहा किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये साखर घेऊ नका. साखर का सोडावी, ती कशी हानी करते याच्याबद्दलचा एक वेगळा व्हिडिओ आहे ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. दुसरी गोष्ट आहे बेकरी प्रॉडक्ट्स. बेकरीमध्ये मिळणारे जेवढ्या काही गोष्टी आहेत, मग त्याच्यामध्ये पाव, ब्रेड, केक, या सगळ्या गोष्टी पूर्णपणे, बेकरी म्हणजे बेकार असं मी म्हणतो, तर या बंद करा. तिसरी गोष्ट आहे पॅकेज्ड म्हणजे डबाबंद. अगदी साधं बघा, जी गोष्ट डब्यात मिळते, तयार मिळते, बाजारात रेडी मिळते, ती खायची नाही. चौथी गोष्ट प्रोसेस्ड आणि रिफाईंड. बघा, म्हणजे प्रक्रिया केलेले जेवढे काही पदार्थ आहेत, प्रोसेस केलेले जेवढे काही पदार्थ आहेत, ज्याच्यावर काहीतरी प्रक्रिया केली आहे, मीठ लावलंय, वेफर्स, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, या पूर्णपणे बंद करा. या चार गोष्टी करा, एक महिन्यामध्ये तुम्ही रिझल्ट सांगा. तुम्हाला स्वतःलाच या गोष्टी खावं वाटणार नाही, तुमचं वजन आपोआप कमी व्हायला लागेल. आणि वजन कमी करण्यासाठी जे प्रयत्न कमी पडतात किंवा जे फॅट बर्निंग इफेक्ट असतो, जे आपण प्रयत्न करत असतो, तो आपोआप वाढेल. हे मला वाटतं की हे चार जे रूल्स आहेत हे अगदी सुरुवातीची स्टेप जी असते ती यांनी करायला हवी. धन्यवाद.